नमस्कार. राज्यस्तरीय व सर्वधर्मीय मूकबधीर स्नेह मिलन सोहळा व वधूवर परिचय मेळावा सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. नोंदणी व प्रवेश शुल्क. पाहुणे सभासद शंभर रुपये फक्त. कौटुंबिक सदस्य शंभर रुपये फक्त. विवाह नोंदणी शुल्क पन्नास रुपये फक्त. कृपया नोंदणी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत करावी ही विनंती. आयोजक पंकज जायले. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सतरा झिरो आठ एक्क्याण्णव. आयोजक समिती श्री गुणवंत महल्ले नव्वद अठ्ठावीस बासष्ट सतरा चाळीस. श्री अमोल देशमुख अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहाऐंशी एकोणतीस पासष्ट. श्री जयदीप ढोले सत्त्याण्णव सहासष्ट पंधरा एक्क्याऐंशी चौदा. श्री अभय मुळे त्र्याऐंशी झिरो आठ बावीस झिरो सात छत्तीस. श्री अश्विन कट्टा त्र्याण्णव एकोणसाठ एकाहत्तर सतरा एकावन्न. श्री मुजम्मिल खान नव्वद शहाण्णव ब्याऐंशी पंचावन्न एकोणपन्नास. श्री किशोर देशमुख, श्री सुदर्शन आमले, श्री करीम खान, श्री बलिराम थोप, श्री प्रणय बाबर, श्री आंबिक अहमद, श्री मिलिंद गोदकर, श्री उमाकांत खांडेराव, श्री दिवाकर पितळे. महिला आयोजक समिती सौ कृपाली ढोले, सौ रेखा महल्ले, सौ अनिता मुळे, सौ विद्या खंडेराव, सौ नलिनी ढवळे, नाझिया परवीन, अंजार अहमद. शुल्क येथे स्वीकारण्यात येतील. श्री मधुकर खंडेराव वाल सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी पंधरा. PhonePe Q R code. स्थळ जिल्हा परिषद कर्मचारी भवन, आकाशवाणी समोर, सिव्हिल लाईन चौक, अकोला. वेळ सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत. टीप: आयोजकांतर्फे नाश्ता, चहा व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. धन्यवाद. नमस्कार. शासकीय नोकरीत नियुक्तीनंतर कर्मचारी झाले चक्क दिव्यांग. एक टक्का वाढ, बदली आणि इतर लाभांसाठी घेतली बनावट प्रमाणपत्रे. Sudhir Lanke, Lokmat news network, Ahmednagar.
राज्य शासनाच्या नोकरीत नियुक्तीच्या वेळेस एकूण कर्मचारीपैकी केवळ झिरो पॉईंट चौतीस टक्के दिव्यांग कर्मचारी होते. मात्र आज मितीला दीड टक्के कर्मचारी दिव्यांग असल्याचे शासकीय कर्मचारी कोशातील आकडेवारी सांगते. नियुक्तीनंतर एवढे कर्मचारी दिव्यांग कसे हा प्रश्न आहे. नियुक्तीवेळी दिव्यांग नसलेले कर्मचारी नंतर अपघातात अथवा आजारपणामुळे दिव्यांग बनू शकतात. पूर्वी सहा प्रकाराबाबत दिव्यांग प्रमाणपत्र दिले जात होते. दोन हजार सोळाच्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिकार नियमानुसार दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार आहेत. त्यामुळेही संख्या वाढू शकते. मात्र विविध जिल्हा परिषदांच्या बदली प्रक्रियेमध्ये अनेक कर्मचारी हे दिव्यांग नसतात, केवळ बदली व इतर लाभ घेण्यासाठी दिव्यांग बनतात असे आढळले आहे. जिल्हा रुग्णालयातून त्यांनी अशी प्रमाणपत्रे मिळवली आहेत, तर काहींनी बनावट प्रमाणपत्रे सादर केली आहेत. प्रमाणपत्रे देणारी यंत्रणाच संशयास्पद. एक. शासन आदेशानुसार जिल्हा व महापालिका रुग्णालयांचे वैद्यकीय महाविद्यालय येथील त्रिसदस्यीय समिती दिव्यांगत्वाचे प्रमाण ठरवून तसे प्रमाणपत्र देते. दोन. चाळीस टक्के दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीला शासकीय लाभ मिळतात. या प्रमाणपत्राची नंतर शहानिशाच होत नाही. तीन. बीड जिल्हा परिषदेने केलेल्या फेरतपासणीत बावन्न दिव्यांग कर्मचारी असे आढळले जे चाळीस टक्के दिव्यांग नसताना शासकीय रुग्णालयाचे तसे प्रमाणपत्र वितरित केले होते. यावरून प्रमाणपत्र देणारी शासकीय रुग्णालयातील प्रक्रियेबाबत संशय निर्माण झाला आहे. अनेक कर्मचारी दिव्यांग नसताना या प्रमाणपत्राचे फायदे घेतात हे खरे आहे. त्यामुळे शासनाने जात पडताळणी प्रमाणपत्र आता दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. शासकीय नोकऱ्यातील दिव्यांगांचीही अशी पडताळणी होईल. यातून बनावट दिव्यांगांचा शोध लागून कारवाई होईल. बच्चू भाऊ, मुख्य मार्गदर्शक, दिव्यांग कल्याण विभाग, दिव्यांगांच्या दारी अभियान. धन्यवाद. नमस्कार. दिव्यांगांना ग्रामपंचायत मार्फत पाच टक्के निधीचे वाटप करण्यात यावे. तभा वृत्तसेवा, हिंगोली.
चार डिसेंबर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जागतिक दिव्यांग दिन साजरा करून ग्रामपंचायतीमार्फत दिव्यांगांसाठीचा पाच टक्के निधी दिव्यांगांना वाटप करावा या मागणीसह इतर मागण्यांसाठी दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून निषेध करीत धरणे आंदोलन करण्यात आले. हिंगोली येथील अपंग पुनर्वसन केंद्र चालक विजय कानेकर यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीची आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची चौकशी करून कानेकर यांच्यावर कार्यवाही करावी. तसेच ग्रामपंचायतीमार्फत जागतिक दिव्यांग दिन साजरा करून दिव्यांगांना पाच टक्के निधी वाटप करण्यात यावा. दिव्यांगांसाठीच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून प्रत्येक दिव्यांगांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून निषेध व्यक्त केला. जिल्हा प्रमुख प्रदीप वानरे, रवी बांगर, किसनराव मुटकुळे, संदीप खांदारे, विलास आघाव, श्रीकांत कराळे, शेषराव कावरचरके आदींची उपस्थिती होती. धन्यवाद.